साईकृपा चांदोरचा खेळाडू चढाई करताना.
डिसेंबर ना
त्यानंतर
कुठल्या मैदानात?
साई इलेव्हन लांजा संघाचा खेळाडू
जागेमध्ये म्हटलं. त्यानंतरचा यानंतर प्रदीप गोरे यांनी पुढच्या स्पर्धेचा या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. चोवीस चोवीस ला होणारा ही पुढची स्पर्धा. प्रथम पारितोषिक पंचवीस हजार, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार. रत्नागिरी जिल्हा मर्यादित चोवीस आणि चोवीस डिसेंबरला होणारी दुसरी स्पर्धा. पंचवीस हजार प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक पंधरा हजार. संघाने प्रदीप गोरे यांचा फोन नंबर आपण देऊया, त्यांच्याकडे नाव नोंदणी करायचे. स्थळ राग्या बाबाचं मैदान. अतिशय रंगतदार चाललेला सामना. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ. चांदूर विरुद्ध चांदूर विरुद्ध लांजा. पॉईंट टू चांदूरला पॉईंट, पहिला पॉईंट चांदूरला.
चांदोर या संघाने आपलं खातं खोललेलं आहे. त्यानंतर चांदोर संघाचा चढाई करताना
Third raid, third raid Adil Gore.
Abhishek Bargode, चांदोर संघाचा खेळाडू अभिषेक बारगोडे यांनी एक गडी टिपलेला.
चांदूर दोन, लांजा शून्य. आणि हा चांदूरचा तिसरा पॉईंट. तीन चांदूर, लांजा शून्य. अतिशय जबरदस्त चाललेला सामना. पाच पाच मिनिटाचे सामने आहेत. दहा मिनिटात आपल्याला आपला खेळ दाखवायचा आहे. गुणसंख्या आहे चांदूर तीन, लांजा शून्य. आणि हा जबरदस्त एक पॉइंट, चार शून्य. दुर्गेश राणे अतिशय जबरदस्त खेळ करतायत. चार नंबरची जर्सी. आणि हा मला वाटतं लांजा संघ थोडे दडपत खेळत आहे. कोणतंही दडपण, सुपर टॅकलची संधी. लांजा संघाला सुपर टॅकलची संधी. बारका खेळाडू उसळता येऊ शकतो. बघूया जबरदस्त चांदूर संघ अतिशय जबरदस्त खेळ करतोय. गोतानवाडीचा हा संघ अतिशय जबरदस्त खेळ करताना चांदूरचा संघ. गुणसंख्या आहे सुपर टॅकलची संधी. आणि हा सुपर टॅकल झालेला आहे. दोन पॉईंट
या ठिकाणी लांजा या संघाने आपलं खातं खोललेलं आहे.
लांजा संघाने दोन पॉईंट.
त्यानंतर लांजा संघाचा खेळाडू चढाई करताना उजव्या कोपऱ्यात
गुणसंख्या आहे पाच चांदोर दोन लांजा. अतिशय जबरदस्त चाललेला सामना. पाचच पाच मिनिटे सामने होत आहेत. स्पर्धा मोठी आहे. पंच म्हणून आपल्याला लाभलेले ओम पाटील, अक्षय पाटील, देवेंद्र पाटील अतिशय उत्तम कामगिरी करतायत. सुपर टॅकलची संधी आणि सुपर टॅकल, पुन्हा एकदा सुपर टॅकल, सुपर टॅकल दोन पॉईंट पाच चार.
चांदोर संघाचा हा खेळाडू दष्टपुष्ट.
आणि मला वाटतं जबरदस्त कामगिरी करतायत. चारही पॉईंट त्यांनी डिफेंड मध्ये मिळवलेले आहेत. सुपर टॅकल मध्ये पाच चार. लांजा संघ सुद्धा आपण दडपण हा जबरदस्त टॅकल, जबरदस्त टॅकल चांदोरचा. चांदोरला एक पॉईंट.
पिट्या का काय
सहा चार
चांदोर संघाकडून चढाई करताना हा खेळाडू अभिषेक बारगोडे त्यांच्या संघासाठी प्रयत्न करताना.
सहा चार गुण संख्या सहा चार. जबरदस्त चाललेला सामना. गुण संख्या सहा चार.
अरे मजा येत नाही.
अतिशय जबरदस्त चाललेला सामना. चांदोर संघाचे खेळाडू आणि पुन्हा मला वाटतं सुपर टॅकलची संधी आहे. बघूया तिसरा सुपर टॅकल घेतात काय लांजाचे खेळाडू. आतापर्यंत त्यांनी दोन सुपर टॅकल करून चार गुणांची कमाई केलेली आहे. थोडा चांदोरचा संघ, चांदोरचा खेळाडू जरा विचार करतोय, कारण डिफेंड जबरदस्त आहे ते लांजा संघाचं. आणि बघूया पॉईंट घेण्याचा प्रयत्न. आणि हा पुन्हा एकदा आणि हा लाईन टच झालेला आहे. गुणसंख्या आहे चांदोर सहा लांजा चार. आणि हा जबरदस्त पॉइंट. पहिला पहिला हाफ संपलेला आहे. बब्या शेठ लोटनकर यांनी जो आकर्षक चषक आहे पहिल्या नंबरचा, तो बब्या शेठ लोटनकर यांनी दिलेला आहे. त्यांचं सुद्धा कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. वाडी लिंबूगावचे माजी सरपंच बब्या शेठ लोटनकर. आणि हा सुपर टॅकलची संधी. मला वाटतं जे चार पॉईंट लांजा संघाने घेतले ते सुपर टॅकल मध्ये घेतले. बघूया सुपर टॅकल होतो काय, सुपर टॅकल बघूया होतो काय, तिसरा सुपर टॅकलचा प्रयत्न होतो काय. गुणसंख्या आहे सात चार.
सात चार आणि पॉईंट घेण्याचा प्रयत्न. लांजा संघाने अजून सुद्धा एक सुद्धा पॉईंट रायडिंग मध्ये आणलेला आहे. पहिला पॉईंट आणण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा बघूया सुपर टॅकलचा प्रयत्न होतो काय. सात चार. शेवटची चार मिनिटं. गुणसंख्या आहे सात चार. सुपर टॅकलचा प्रयत्न, सुपर टॅकलचा प्रयत्न होतो का बघूया. आणि हा मला वाटतं थोडं दडपणात खेळतायत चांदूरचे खेळाडू, बिंदास खेळण्याची गरज. Third raid do or die, point घेणं गरजेचं आहे. जर्सी नंबर तीन पॉईंट घेणं गरजेचं आहे, नाही तर बाद व्हाल. सात चार. बघूया प्रयत्न करतात. Do or die, do or die आहे. आतमध्ये घुसण्याची गरज आहे आणि हा घुसण्याच्या आत बाद झाले. Point Chandor. Third raid, third raid do or die. आणि
थ्री पॉईंट.
अकरा चार. चांदूर अकरा, लांजा चार. यानंतर होणार सामना कावडी जाकादेवी विरुद्ध नवलादेवी नाखरे. दोन्ही संघांनी यायचं आहे. पुन्हा एकदा सामना सुरू. चांदूर अकरा, लांजा चार. Last three minute. Om Patil sir यांनी सांगितलं पहिला रेडिंग पॉईंट घेण्याचा प्रयत्न बघूया. पॉईंट दिलेला आहे, पॉईंट दिलेला आहे लांजेला पॉईंट दिला, पहिला रेडिंग पॉईंट. आणि हा
आणि पुन्हा एकदा जबरदस्त, पुन्हा लांजाला पॉईंट.
अकरा सहा. बघूया आता अकरा सहा, पाच गुणाची आघाडी अजूनही चांदूर संघाकडे. आणि बघूया
तर काय वाटतं मग प्रथमेश तुम्हाला, हा आता हा सामना तीन मिनिटात बदलू शकतो काय? हा
चांदूर संघाकडे बघूया. चांदूर संघाचे खेळाडू अनुभवी आहेत, त्यामुळे हा सामना बदलण्याची शक्यता कमी वाटते. पण लांजा संघाचे जे डिफेंडर आहेत ते अतिशय उत्कृष्ट खेळी करतायत.
नक्कीच नक्कीच प्रथमेश, पाहूयात आता हा संघ तुमच्या अपेक्षांवरती खरा ठरतो काय?
गुणसंख्या आहे अकरा सहा,
अभिषेक बारगोडे चांदोर संघाकडून अभिषेक बारगोडे.
अकरा सात. लांजा संघाला एक विशेष शेवटची दोन मिनिटं. अकरा सहा आणि हा पॉईंट घेतलेला आहे.
अरे अभिषेक बारगोडे यांना या ठिकाणी टिपण्यात आलेला आहे लांजा संघाकडून.
अकरा सात.
अतिशय उत्तम असा खेळाडू.
लोड अकरा सात. बघूया लाईट टच झालेले आहे. चार गुणांची आघाडी अजूनही चांदूर संघाकडे आहे, त्यामुळे ते विचार करून खेळतायत.
आणि ही एम टी रेड बहुतेक लाईट टच करून रायडर आपल्या मैदानी अकरा सात. आणि हा मला वाटतं थोडा या आणि हा मला वाटतं लास्ट मिनिट बारा सात. तुम्ही मला वाटतं वेळ पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बारा सात आणि हा एक एक राजेल एक बारा आठ. बघूया शेवटचं मला वाटतं दोन तीन रेड शिल्लक आहेत. आणि हा अरे पॉईंट टू चांदोर.
लांजा संघासाठी शेवटचा हाय अलर्ट, शेवटचा एक मिनिट.
मला वाटतं लांजा संघाने आता सगळेच खेळाडू बाद करण्याची गरज आहे. आतमध्ये घुसून एकदम सगळे घेऊन या.
नक्कीच नक्कीच प्रथमेश, बघूया तो संघ तुमच्या अपेक्षांवरती खरा ठरतो का. त्या ठिकाणी त्यांचा खेळाडू अतिशय उत्तम असा प्रयत्न, परंतु तो प्रयत्न अयशस्वी.
बघूया. आणि हा मला वाटतं दोन तीन पॉईंट नाही नाही जबरदस्त. चांदोरला एक पॉईंट, चांदोरला एक पॉईंट. चौदा आठ, चौदा आठ.
त्यानंतरचा होणारा सामना खावडी जाकादेवी आणि खानवली नाकरे यांना पहिला पुकार देण्यात येत आहे, फायनल पुकार देण्यात येत आहे. तर या दोन्ही संघांनी.
किती खेळाडू? तीस तीस. चांदोरला तीस. आणि हा सामना चांदोर संघाने जिंकलेला आहे सतरा आठ, नऊ गुणांनी हा सामना चांदोर संघाने जिंकलेला आहे. चांदोर संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेवटचा पुकार खावडी विरुद्ध कुठली नाखरे? खावडी विरुद्ध नाखरे, नवलादेवी नाखरे. शेवट पुकार खावडी विरुद्ध नाखरे. चांदोर संघाचं अभिनंदन, अतिशय उत्कृष्ट खेळ. लांजा संघाचे सुद्धा अभिनंदन.